श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून आपण सर्वजण गुरुचरित्राचं पारायण हे सुरू केलेलं आहे आणि आज गुरुचरित्र पारायणाचा तिसरा दिवस आहे आणि येत्या चार डिसेंबरला आहे दत्तजयंती. दत्तजयंतीसुद्धा आपण सर्वजण अतिशय उत्साहाने साजरी करणारच आहोत. दत्तजयंती कशी साजरी करावी, या दिवशी काय करावं, कोणकोणत्या सेवा कराव्या याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर लवकरच येईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ज्या महिला पारायणाला बसलेल्या आहेत आणि त्यांना मध्येच मासिक धर्म हा आलेला आहे आणि अशा वेळेस अशा महिलांना समजत नाही की आता काय करावं, पारायण पूर्ण कसं करावं. ज्या महिला केंद्रामध्ये पारायणाला बसल्या असतील तर त्यांना जर मध्येच मासिक धर्म आला तर त्यांच्या जागी दुसरी महिला ही गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी सहज उपलब्ध होऊन जाते. त्या महिलेच्या जागी दुसरी महिला ही गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी केंद्रामध्ये बसत असते आणि अशा प्रकारे त्या महिलेचं गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण होतं. पण ज्या महिला घरी पारायण करत आहेत आणि त्यांना पारायण करताना मध्येच मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस या महिलांनी काय करावं हे त्यांना समजत नाही. त्यांना खूप मोठं टेन्शन येतं की आता आपण गुरुचरित्राचं पारायण हे कसं पूर्ण करावं. कधी कधी मासिक धर्माची तारीख ही आठ दहा दिवस पुढे असून सुद्धा काही शारीरिक बदलांमुळे मासिक धर्म हा आधीच येऊन जातो, आठ दहा दिवस आधीच येऊन जातो. आणि तुमच्या बाबतीतही जर असंच झालं असेल, गुरुचरित्राचं पारायण करताना तुमची डेट जरी लांब असेल मासिक धर्माची तरीसुद्धा जर मध्येच मासिक धर्म हा आला असेल पारायण काळामध्ये तर मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे? घाबरून न जाता, कोणतीही भीती मनामध्ये न बाळगता तुम्ही हे पारायण कसं पूर्ण करायचं आहे. आणि तसंच गुरुचरित्र पारायण काळामध्ये जर तुम्हाला सुतक विटाळा आला तर मग अशा वेळेससुद्धा आपण हे पारायण कसं पूर्ण करायचं आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण आपला मासिक धर्म होऊन गेल्यानंतरच गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची असते. आणि जर गुरुचरित्र पारायण सुरू करण्याच्या काळामध्ये तुम्हाला मासिक धर्म हा येणार असेल तर मग तुम्ही त्या काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे करायचं नाही. मासिक धर्माचे चार ते पाच दिवस पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे सुरू करू शकता. पण कधी कधी मासिक धर्माची डेट लांब असली तरीसुद्धा आठ दहा दिवस आधीच मासिक धर्म हा येत असतो. आणि असाच प्रश्न, अशीच अडचण, हीच समस्या जर तुम्हाला आता निर्माण झालेली असेल की तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले आहात आणि मासिक धर्म हा तुमचा आठ दहा दिवसांनी येणार असेल पण तो आताच गुरुचरित्राच्या पारायण काळामध्येच येऊन गेला तर मग अशा वेळेस आपल्या मनामध्ये अनेक शंका निर्माण होत असतात की माझ्याकडनं काही चूक झाली का पारायण करताना, किंवा महाराजांना माझ्याकडनं सेवाही करून घ्यायची नाही आहे का, अशा अनेक शंका आपल्या मनामध्ये येत असतात. खरं सांगायचं तर अशा कुठल्याच शंका आपण आपल्या मनामध्ये आणायच्या नाही आहेत.
असं कधीही होत नाही की महाराजांना आपल्याकडनं सेवाही करून घ्यायची नसते. उलट ते आपल्याकडनं जास्तीत जास्त सेवाही करून घेत असतात, पण योग्य वेळ आल्यावरच. जेव्हा स्वामी महाराजांना आपल्याकडनं पारायण हे करून घ्यायचं असतं तेव्हा तर ते आपल्याकडनं पारायण हे पूर्ण करून घेतच असतात. महिलांना मासिक धर्म येणं ही नैसर्गिक गोष्ट आहे. ही गोष्ट आपल्या हातामध्ये नसते. जरी आपण गुरुचरित्राचं पारायण करत असताना या मासिक धर्माच्या तारखा लक्षात घेऊनच गुरुचरित्राचं पारायण हे सुरू करत असतो, पण तरीसुद्धा कधीकधी मध्येच मासिक धर्म हा येऊन जातो. तर ही सुद्धा नैसर्गिक गोष्ट आहे. आपल्या शरीरामध्ये काहीतरी बदल होत असतात, त्यामुळेच कधीकधी तारीख पुढे असताना सुद्धा मासिक धर्म हा आधीच येऊन जातो. ही गोष्ट काही आपल्या हातात नसते. आणि म्हणूनच गुरुचरित्राचं पारायण करत असताना तुम्हाला जर मध्येच मासिक धर्म आला तर अशा वेळेस कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका आपण आपल्या मनामध्ये चुकूनही आणायच्या नाही आहेत. माझं काही चुकलं असेल का, किंवा माझ्यावर काहीतरी संकट येईल का, मी केलेली सेवा स्वामी महाराजांना आवडली नाही का, दत्त महाराजांना आवडली नाही का, आता काहीतरी चुकीचं घडेल का, हा अपशकून झाला का, तर अशा या प्रकारच्या कुठल्याच शंका आपण आपल्या मनामध्ये आणायच्या नाही आहेत. आणि असं जर तुमच्यासोबत घडलं असेल तर मग तुम्ही हे पारायण अपूर्ण न ठेवता ते पूर्ण कसं करायचं आहे. तर ज्या घरातली महिला गुरुचरित्राचं पारायण करत असेल आणि तिला जर मध्येच मासिक धर्म आला तर तिची मुलगी असेल किंवा तिची जाऊ किंवा तिची सासू असेल तर त्या महिलेच्या जागी तिच्या घरातली इतर कुठलीही महिला किंवा त्या महिलेची मुलगी हे गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण करू शकते. ज्या महिलेला मासिक धर्म आलेला आहे तर त्या महिलेच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण करू शकते. किंवा मग तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये एखाद्या महिलेला किंवा तुमच्या मैत्रिणीला हे गुरुचरित्राचं पारायण ती जर पूर्ण करत असेल, तिच्याकडनं वाचन करून या वाचनाचे गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळून हे गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य असेल तर तुम्ही तुमच्या मुलीला, सासूला, जावेला किंवा तुमच्या मैत्रिणीला किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये असलेल्या इतर कोणत्याही महिलेला तुमच्या जागी गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी बसायला सांगायचं आहे. पण पारायण आपल्याला मध्येच असं अर्धवट सोडायचं नाही आहे. तुमच्या जागी कुठल्या तरी महिलेला तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला बसवायचं आहे. पण जी महिला तुमच्या जागी गुरुचरित्राचं पारायण करत असेल तर मग त्या महिलेने सुद्धा गुरुचरित्राच्या पारायणाचे संपूर्ण नियम पाळायचेच आहेत. खाण्यापिण्याचे नियमसुद्धा त्या महिलेने पाळायचे आहेत. तर अशा प्रकारे तुमच्या जागी जर कुठली महिला तुम्हाला ही पारायण पूर्ण करण्यासाठी मिळत असेल तर तुमच्या जागी त्या महिलेला तुम्ही पारायणाला बसवून तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. आणि ज्या महिलेला मासिक धर्म आलेला आहे तर त्या महिलेने चार दिवस बाजूला बसायचं आहे. आपली सावली गुरुचरित्र पारायणावर किंवा पूजेच्या मांडणीवर चुकूनही पडू द्यायची नाहीये. आणि जर समजा तुमच्या कुटुंबामध्ये एखादी पुरुष व्यक्ती तुमच्या जागी गुरुचरित्राचं पारायण करायला बसली असेल, समजा जर तुमचे मिस्टर तुमच्या जागी गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी बसत असतील तर मग अशा वेळेस तुमचे मिस्टर तुमच्या हातचा बनवलेला स्वयंपाक हा खाऊ शकत नाही. गुरुचरित्राचं पारायण करत असताना मासिक धर्म आलेल्या महिलेच्या हातचा स्वयंपाक हा गुरुचरित्र पारायण करणारी व्यक्ती ग्रहण करू शकत नाही. घरात जर तुमच्या जागी एखादी दुसरी महिला किंवा तुमची मुलगी जर स्वयंपाक करत असेल तर तोच ब त्या महिलेने किंवा त्या मुलीने बनवलेला स्वयंपाक गुरुचरित्र पारायण करणारी व्यक्ती खाऊ शकते.
तर याप्रमाणे तुमच्या घरामधल्या व्यक्तींकडून जर तुम्हाला हे पारायण पूर्ण करून घेता येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ते पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. पण जर तुम्हाला कुठलीही महिला पारायण पूर्ण करण्यासाठी मिळालीच नाही किंवा तुमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीकडून गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करणं जमत नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ जिथे तुम्ही ठेवलेला आहे तर तिथे तो झाकून ठेवायचा आहे. आणि यानंतर तुमच्या मासिक धर्माचे पाच ते सहा दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये गोमित्र शिंपडायचं आहे. तुम्हाला सुद्धा तुमचे केस धुवायचे आहेत आणि संपूर्ण घरामध्ये गोमित्र शिंपडायचं आहे. सगळं शुचिर्भूत आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायापासूनच आपल्याला वाचन सुरू करायचं आहे. तर याप्रमाणे संपूर्ण सात दिवसांमध्ये आपल्याला हे गुरुचरित्राचं पारायण पहिल्या अध्यायापासून सुरू करून सात दिवसांमध्ये पूर्ण करायचं आहे. तर अशा पद्धतीने जरी तुम्हाला आता गुरुचरित्राचं पारायण सुरू असताना मध्येच मासिक धर्म आलेला असेल तर याप्रमाणे मासिक धर्माचे तुमचे पाच सहा दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करून सात दिवसांमध्ये गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण करायचं आहे. या पद्धतीने तुमचं गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण होऊन जाईल. आणि म्हणून आता जरी तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल गुरुचरित्राचं पारायण करताना तर मनामध्ये कुठलीही शंका आणू नका. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण करा. आणि त्याचप्रमाणे जर गुरुचरित्राचं पारायण हे सुरू असताना तुमच्या घरामध्ये जर मध्येच सुतक आलं तर तुमच्या भावकीतली व्यक्ती सोडून इतर कुठलीही तुमच्या मित्रमैत्रिणींमधली कुठली व्यक्ती किंवा तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांमधली एखादी व्यक्ती जर तुमच्या ऐवजी गुरुचरित्राचं पारायण हे करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही गुरुचरित्राचं पारायणाला बसवू शकतात. कारण गुरुचरित्राच्या पारायणामध्ये आपल्याला खंड हा पडू द्यायचा नाहीये. आणि त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं पारायणाचे जे काही नियम आहेत ते सर्व नियम पाळायला सांगायचे आहेत. खाण्यापिण्याचे, झोपण्याचे, ब्रह्मचर्याचे असे सगळे नियम तुम्हाला त्या व्यक्तीला पाळण्यासाठी सांगायचे आहेत. जेव्हा तुम्हाला सुतक असेल तर तेव्हा सुतकामध्ये तुम्हाला तुमच्या घरातल्याच व्यक्तीकडनं हे पारायण पूर्ण करून घ्यायचं नाहीये, कारण सुतक हे आपल्या संपूर्ण घराला लागत असतं. आणि म्हणूनच तुमच्या भावकीतली व्यक्ती सोडून इतर दुसऱ्यांकडनं तुम्हाला हे पारायण जर पूर्ण करून घेता येत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने ते पूर्ण करून घेऊ शकतात. आणि असं शक्य नसेलच तर मग तुम्ही तुमचं पारायण हे जिथपर्यंत वाचून झालेलं असेल तिथपर्यंतच तुम्हाला ते करायचं आहे आणि तिथून पुढे तुम्हाला पारायण स्टॉप करायचं आहे. आणि जेव्हा तुमच्या सुतकाचे बारा तेरा दिवस हे पूर्ण होतील त्यानंतर तुम्ही पुन्हा तुमच्या घरामध्ये गोमित्र शिंपडून सगळं घर शुद्ध स्वच्छ करून अगदी पहिल्यापासून नव्याने पहिल्या दिवसापासून तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने सुतक आल्यावर तुम्हाला सुतकाचे दिवस पूर्ण झाल्यानंतर पुन्हा पहिल्यापासून गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सुतक आल्यावर गुरुचरित्राचं पारायण हे सात दिवसांच्या काळामध्ये पुन्हा नव्याने सुरू करून पूर्ण करायचं आहे. आणि सुतकसुद्धा आपल्याला तीन पिढ्यांपर्यंतच पाळायचं आहे. खूप लांबचं जर सुतक असेल तर ते आपल्याला पाळायचं नाहीये. म्हणजे आपले मिस्टर, त्यांचे वडील आणि त्यांचे आजोबा अशा तीन पिढ्यांपर्यंतचं सुतक आपल्याला पाळायचं आहे.
या तीन पिढ्यांमधलं जवळचं भावकीतलं जे जवळचं सुतक असेल तर तेच सुतक आपल्याला पाळायचं आहे. खूप लांबचं जे सुतक असेल तर ते आपण पाळायचं नाही आहे, कारण दरवेळेस जर आपण जास्त लांबचं सुतक हे धरायला गेलो तर आपल्याकडनं सेवाही घडूच शकत नाही, कारण असे सुतक हे वारंवार आपल्या भावकीमध्ये येतच असतात आणि म्हणूनच खूप जास्त लांबचं सुतक हे आपल्याला सेवा करण्यासाठी पाळायचं नाही आहे. जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो तर तेव्हा आपल्याला तीन पिढ्यांपर्यंतचं सुतक हे पाळायचं आहे. आणि जवळचं जर सुतक असेल तर तुम्हाला या पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण हे सांगितल्याप्रमाणे पूर्ण करून घ्यायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला मध्येच खंड हा चुकूनही पाडायचा नसतो. आणि म्हणून जर गुरुचरित्राचं पारायण करत असताना तुम्हाला जर मध्येच मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर अशा पद्धतीने मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण करायचं आहे. घाबरून न जाता, कुठलीही शंका कुशंका मनामध्ये न आणता या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण करायचं आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की गुरुचरित्राचं पारायण करत असताना जर मध्येच मासिक धर्म आला, सुतक आलं तर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे कसं पूर्ण करून घ्यायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.